भारतीय स्वातंत्र्याच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्त सर्वत्र आनंद आणि चैतन्य पसरलं होतं. द्वारका येथे श्रमिक सेना रिक्षा स्टँडच्या वतीनं स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. मुंबई नाका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जितेंद्र वाघ यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. याप्रसंगी श्रमिक सेनेचे कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक यांनी जितेंद्र वाघ यांचं स्वागत केलं. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी अनेकांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. बाळासाहेब पाठक यांनी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
आज भारताच्या स्वातंत्र्याचा 78वा स्वातंत्र्य दिन द्वारका श्रमिक सेनेचे अध्यक्ष मान्य पप्पू भाई शेख आणि मतीन उम्मू दरवर्षीप्रमाणे त्यांनी अत्यंत उत्साह साजरा केला. स्वातंत्र्य दिन झेंडावंदन कार्यक्रम मुंबई नाक्याचे माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघ साहेब यांच्या हस्ते झाला आणि त्याच निमित्ताने साधारणतः 100 रक्तदान पिशव्यांचा रक्तदानाचा संकल्प बब्बू शेख आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केला असून रक्तदान चालू झालेलं आहे आणि या स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्या नाशिककरांना आणि हिंदुस्थानवासियांना खूप खूप शुभेच्छा.
रक्तदान देणाऱ्यांना नागरिकांना पुष्पगुच्छ आणि प्रमाणपत्र पोलीस निरीक्षक जितेंद्र वाघ आणि बाळासाहेब पाठक यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी 100हून अधिक नागरिकांनी रक्तदान केले. याप्रसंगी श्रमिक सेना कार्याध्यक्ष बब्बू सय्यद, मतीन शेख, अतिक मामू, नदीम शेख, जाकीर शेख, इम्तियाज शेख, इरफान पठाण, सुभाष पटेल, इरफान मणियार, शंकर मंडलिक, मुन्ना सय्यद, शकूर सय्यद, राजू शेख, अली शहा, अकबर शेख, हमीद शेख उपस्थित होते. श्रमिक सेना पाथर्डी फाटा, द्वारका रिक्षा स्टँड यांच्या वतीनं हा कार्यक्रम पार पडला. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.